मुलं चांगली व्हावीत, मुलं शिकावीत, मुलांना काही चांगलं ज्ञान मिळावं म्हणून स्वतः रात्रीची शाळा घेत असत.
शिक्षक
दिवसा तर आहेच आणि रात्रीची आणि हे घ्यायची शाळा घ्यायची.
रात्री घ्यायचे. बरोबर. जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. मी ऑलरेडी मुलाखती जी घेतोय ते महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी पैलवानांच्या मुलाखती घेतोय, पण एक साहित्य क्षेत्रामधला सुद्धा एक हिंद केसरी आहे. त्यांचं नाव आहे नामदेव चंद्राप्पा नलगे, ज्यांनी पुस्तकाची सेंचुरी तर मारलेलीच आहे, त्यांनी 100 पुस्तकं बनवण्याचा महान विक्रम केलेला आहे. त्याचबरोबर वयाची सुद्धा सेंचुरी मारत आहेत. त्यांचं वय वर्ष 90 आहे. असं व्यक्तिमत्व. त्यांचं गाव आहे भेडसगाव, जे सह्याद्रीच्या कड्या कपारीमध्ये वसलेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं असं गाव म्हणजे भेडसगाव. त्या भेडसगावचे रहिवासी, सर्वसाधारण कुटुंबातले आणि सातवीला असताना पहिलं पुस्तक लिहिणारे, तर त्या पुस्तकाला सुद्धा पुरस्कार मिळाला आणि नववीत असताना जे दुसरं पुस्तक लिहिलं त्याला सुद्धा पुरस्कार मिळाला आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांचं सान्निध्य लाभलेले असं व्यक्तिमत्व म्हणजे नामदेव चंद्राप्पा नलगे यांच्याजवळ आलेलं आहे आणि यांच्याकडून अद्वितीय अशी कारकीर्द ही जाणून घ्यायची आहे. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
थोडस तुम्ही प्रेक्षकांना हे सांगा, तुमचं बालपण थोडंसं सांगा, तुमचा परिवार कसा, तुमच्या आई वडिलांचं कार्य काय होतं, काय करत होते?
आमचा परिवार हा असा डोंगराळ भागात,
डोंगराळ.
अत्यंत जंगली भाग, आडवाटेला आडमार्गाला असणारा असा तो भाग.
बर. बरोबर.
आणि अशा भागामध्ये आमचा गाव आणि त्या गावामध्ये आम्ही एका गावाच्या कडेला राहायला होतो.
बर.
परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. आमचे वडील स्वतःचे शेत करत करत दुसऱ्यांची भाड्याने घेत आणि ती शेती करत आणि त्यातून मिळालेल्या उत्पन्नावर संसार चालला.
बर.
म्हणजे असं अत्यंत गरिबी ही आमची होती.
बरोबर. पण तुमच्या घरात किती लोक खाणारे होते? म्हणजे
आमच्याकडनं 7 माणसं खाणारी होती.
7 माणसं, म्हणजे तुम्ही आणि तुमचे 6 भाऊ.
हो, 6 भाऊ,
ओके. आणि आई वडील.
आई वडील.
बर. मग मला एक सांगा, तुम्हाला शिक्षणाची असे लिखाणाची आवड कधी सुरुवात झाली?
काय झालं, मी त्यावेळी लहानच, मला हे काही कळत नव्हतं.
बर.
आणि त्या 1935चा माझा जन्म, माझा हां.
तुमचा? बर.
आणि मग 1942च्या दरम्यान मला काही काही कळायला लागलं. मी क्रांतीमध्ये होतो.
बर.
जी 42ची क्रांती झाली त्या क्रांतीमध्ये मी जे होतो आणि त्यामध्ये लहान मुलांचे हे काढत असत, मोर्चे काढत असत, त्यात मी असायचा.
बर. क्या बात है, क्या बात है. मोर्चे. बर बर.
अशा परिस्थितीत मी होतो. आणि मग मला असं वाटलं की आपण शिकावं की काय करावं. मी माझ्या आईला विचारलं, आईला मी शिकू का शाळा? बाजूच्या बामणाच्या घरातील मुलगी मुलं शिकतायत, मी शिकू का? तर आई म्हणाली, काही हरकत नाही बाबा, तू शिक, काय हरकत नाही, तू शिक शिक, करू काहीतरी काहीतरी करू. आणि मग त्याप्रमाणे मला शाळेला घालायला प्रयत्न झाला, पण आमच्या वडिलांचा विरोध होता.
शाळा शिकवायला.
शाळा शिकवायला विरोध होता.
बर.
ते म्हणाले, हे शिकायचं असतं ते कुरवाड्यांनी नाही शिकायचं.
बर.
हां, ज्या शिकणारे लोक वेगळे असतात आणि आपण काबड कष्ट करून त्यांची सेवा करायची, असाच आपला धर्म आहे, वडील म्हणाले.
बर.
आणि मग वडील तसं म्हटलं तर तुला काही मी शाळेला पाठवणार नाही, तू आपलं ते शेरडं घ्यायचे आणि राखायला जायचं.
बर.
अशा प्रकारे शेरडं राख्या मी होतो.
शेरडं राखाय होता?
शेरडं राखायला होतो.
बर.
आणि मग पाटील गावचे, नंतर आणि कोणीतरी अशी माणसं आमच्या घराकडे आले आणि आमच्या वडिलांना म्हणाले की तुमचा मुलगा आहे, हा शिकण्याच्या पात्रतेचा आहे, वय त्या पद्धतीचा आहे, तेव्हा त्याला शाळेत घाला. तर वडील म्हणाले, मी शाळेत घालणार नाही त्यांना. आणि आम्ही शाळेत म्हणजे मुलग्याला घालून शेरडं कोण राखणार, पोटपाणी कसं भागायचं, असं ते म्हणाले.
हां.
आणि रागात नाही म्हणाले, तुम्ही आमच्या दारातून जावा तुम्ही.
बर.
तर त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी, हा भला मोठा राजा शाहू महाराजांनी एक कायदा केला होता.
हा.
त्या कायद्यामध्ये म्हटलं होतं की ज्या घरची मुलं शिकण्याच्या वयाची असतील त्या घरची मुलं ही शाळेला गेलीच पाहिजे.
बरोबर.
असं राजर्षी शाहू महाराजांनी कायदा केला होता.
बर बर.
आणि त्याप्रमाणे अर्थात मला म्हणाले, आमच्या घरात म्हणाले की ते तुमच्या मुलग्याला शाळेला पाठवायला पाहिजे, हा तो कायदा आहे, नाहीतर तुम्हाला दररोज 1 रुपया दंड भरावा लागेल.
नाही तर बर बर. म्हणजे बॅग घातलं, भीती घातली.
दररोज दररोज हा कायदाच होता.
बरोबर.
जो ज्या घरातील मुलगा शिकण्यालायक असेल त्याला शाळेत पाठवला नाही तर त्याला 1 रुपया दंड रोज करण्यात येईल, हा आदेश होता.
बर बर.
आणि त्यामुळे ते मग सांगितलं आमच्या वडिलांना, द्या म्हणाले, रोख ते लोक आलेले म्हणाले 1 रुपया द्या रोज.
बरोबर.
आता त्यावेळी 1 रुपया म्हणजे केवढं मोठे दौलत.
आमच्याकडे एक पैसा नसायचा त्या त्या काळामध्ये. आणि मग दादाला जरा भीती वाटायला लागली.
बर.
बरं, दादा म्हणाले, बरं ठीक आहे, माझ्याकडे एक पैसा मिळायचा नाही, पण आणि रुपये कुठला आणू मी आणि खाऊ काय?
जाऊ दे. हं.
आणि अशा प्रकाराने अर्थात वडिलांनी मला परवानगी दिली आणि मला शाळेला घातलं.
बर.
मी जे माझी शाळेची शिकायची तयारी झाली आणि मी शाळेला जाऊ लागलो.
बर.
मला ते आवडीचं वाटायला लागलं आणि त्यामुळे त्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या गोष्टी होत्या, मला काही चालना देणाऱ्या, प्रेरणा देणाऱ्या आणि मी शाळेला जावं अशा प्रकारे सांगणाऱ्या अशा व्यक्तीसुद्धा त्या काळामध्ये होत्या.
बर.
आणि मग तेव्हा आमच्या गावात एक मारुती मांग म्हणून होते.
बर. मारुती मांग.
मारुती मांग म्हणून होते.
बर.
तो अडाणी माणूस, मांगवड्यामध्ये राहणारा आणि न शिकलेला, गावामध्ये दौंडी देणारा, अशा प्रकारचा तो माणूस.
हं. बर. बरोबर. हं.
तो आमच्या गावामध्ये गोष्टी सांगायचा.
बर.
चावडीवर गोष्टी सांगायचा, देवळासमोर गोष्टी सांगायचा आणि सगळा गाव गोष्टी ऐकायला यायची.
बर. बर.
चांदण्याचे दिवस असले तर चांदण्याच्या दिवसात तो गोष्टी सांगायचा. माणसं देवळात बसलेली असायची, पटांगणात बसलेली असायची आणि त्या गोष्टी त्याच्या ऐकायच्या.
बर.
लहान मुलं बाळं घेऊन सुद्धा ते बायका यायच्या.
बायका येत होत्या. बर बर बर.
आणि असे ते होतं. आणि मग मलाही असं वाटायला लागलं. एकदा त्याला विचारलं, किती शिकलाय? नाही म्हणजे मी शिकलेलं नाही मला, मी शिकलेलं नाही.
हं.
तुम्हाला येतं कसं? येतं म्हणाले, मला येतं म्हणाले. कसं येतं कुणास ठाऊक, पण दरवेळी प्रत्येक ही गोष्ट वेगळी असायची आणि ती सांगायची.
बर. त्यांची.
आणि आमच्या गावातले लोक बायका पोरासह संध्याकाळचं बघायला जायचे, ऐकायला जायचे.
बर.
चांदणं पडलेलं असायचं, बाकी काही उज्ज्वल प्रकाश नव्हताच.
टिपून पडलेलं. बरोबर.
मग ते त्या प्रकाशामध्ये ते बसलेलं असायचं, ते चाललेलं असायचं.
बर. मला एक सांगा, तुम्ही ह्या शाळा तुमची सुरुवात झाली, मग लिखाणाचं पहिलं पुस्तक तुम्ही लिहिलं सातवीत असताना, बरोबर? ही तुम्हाला ऊर्जा कुठनं मिळाली?
हो हो हो. हे काय झालं, मी शाळा शिकत होतो.
बर.
राजर्षी शाहू महाराजांच्या कृपेमुळे त्यांनी जो कायदा केला त्यामुळे मला शाळेला जावं लागलं.
हं. बरोबर.
माझ्या शाळेला मार्ग मिळाला.
बरोबर.
मी शाळेत गेलो आणि शाळेत गेल्यानंतर मी पाचवीला, सहावीला, पाचवीला असतो होतो त्यावेळी आमच्या गावात एक आवई आली.
हं.
ती आवई अशी होती की संत गाडगे महाराज या आमच्या गावाच्या पलीकडच्या बिळाशी या गावामध्ये कीर्तनाला येणार आहेत अशी आवई आली.
हं. बर. हं.
आल्यानंतर मग आमच्या काही मुलांनी ठरवलं की आपण जायचं. कीर्तन तर संध्याकाळी मध्ये नदी वाहणारी काठोकाठ
हं. हं.
गावाच्या, आमच्या गावाच्या पलीकडे ते हे होतं, बिळाशी हे गाव होतं.
बरोबर.
आणि तिथं जायचं म्हणजे जवळजवळ 10 मैल रात्रीचं अंधारचं जायचं, काट्याकुट्यातून जायचं, वेड्यावाकड्या वाटा आणि अशा परिसरातून डोक्याला कपडे बांधून, डोक्याला कपडे बांधून नदीत उतरायचं अंधारात आणि पोहून पलीकडे जायचं आणि तिथनं त्या अंधारातून तिकडं कीर्तन ऐकायला जायचं.
हं. बर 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 बर.
तुम्हाला तो भाग आता लक्षात आला असेल.
मी बघितलाय बघितलाय.
मग त्यावेळी शिक्षक लोक फार चांगले होते. मुलं चांगली व्हावीत, मुलं शिकावीत, मुलांना काही चांगलं ज्ञान मिळावं म्हणून स्वतः रात्रीची शाळा घेत असत.
शिक्षक
दिवसा तर आहेच आणि रात्रीची आणि हे घ्यायची, शाळा घ्यायची.
रात्री घ्यायचे. बरोबर.
मुलं झोपायला कंदील घेऊन, चिमण्या घेऊन. ते कसं की मग आम्ही म्हटलं जायचं शाळेला, कीर्तनाला जायचं.
हं.
आम्ही शिक्षकांना विचारायला गेलो.
हं.
आम्ही कारण रात्री शाळा मुक्कामाची होती, ते सोडा रात्री जबाबदारी त्यांचीही होती.
बरोबर. बरोबर.
पालक म्हणणार त्यांनी सोडलं कसं आमच्या मुलांना, कारण मुलं तर या वयाची आणि हे अशा अंधाऱ्या रात्री नदीतून पोहून जाणार.
मुलांना बरोबर. बरोबर. जाणार पलीकडं.
शिक्षक म्हणाले असं कसं, तुम्हाला जाता येणार नाही. बेचैन झालो आम्ही. एक तीव्र अशी इच्छा होती ऐकाय.
जायचं आहे.
आमच्या कानावर असं होतं की संत गाडगे महाराज फार चांगलं कीर्तन सांगतात आणि ते कीर्तन फार लोकांना आवडतं आणि ते कीर्तन संपलं की ते झाडू मारतात, गाव स्वच्छ करतात.
हं. हं.
या किमयेनं हे हा परिणाम आमच्या डोक्यामध्ये झाला आणि आम्ही पक्कं ठरवलं की जायचंच.
हं.
मग आम्ही आग्रह जास्तच करायला लागल्यावर मग शिक्षक म्हणाले ठीक आहे, मग असं करा, तुम्हाला जर जायचं असेल तर उद्या येताना आल्यावर घरी 11च्या आत निबंध लिहायचा कीर्तनावर, कीर्तनावर निबंध लिहायचा आणि तो निबंध लिहिला की मग मी तुम्हाला का कसं आहे काय आहे तुमची थाप पाठीवर मारतो, असं आहे का तुम्हाला तुमची तयारी?
हं. हं.
तर आम्ही सांगितलं आमची तयारी आहे, आम्ही निबंध द्यायची, आमची तयारी आहे, सोडा आम्ही जातो.
आहे. हं.
मग त्यांनी सोडलं. लोक गेलो तर वावर वर माळाला बिळाशीच्या अशा बत्त्या लावल्या होत्या. त्या काळात बत्त्या होत्या, बत्त्या लावल्या होत्या आणि माळ प्रकाश पडला होता.
हां.
कीर्तन चालू झालं होतं. आम्ही गेलो आणि बसलो.
हं.
बसल्यानंतर कीर्तन सुरू झालं चांगलं आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही तल्लीन होऊन गेलो.
इतकं तल्लीन, सगळा भाग तल्लीन झाला. जवळजवळ 10-12 गावची माणसं आली होती कीर्तनात.
बर.
त्या गाव लांब आणि तिथे कीर्तन आलेलं आहे संत गाडगे महाराजांचं.
हा. हम्म.
ते असेच गाव लोटतात असे ही किमी आम्हाला ऐकू मिळाले, ऐकायला आली.
बर.
आणि त्याची उत्सुकता आम्हाला होती आणि म्हणून आम्ही गेलो तसं संत गाडगे महाराजांना बघायला.
बर, मग तिथून तुम्ही ते
मग तिथं गेल्यावर ते ऐकत राहिलो आणि त्याचा इतका मोठा परिणाम गेलो की गुंगून गेलो, सगळा भाग गुंगून गेला, माणसं सगळी गुंगून गेली.
हं.
आणि सकाळी हे ज्या उजाड्यात येतं आणि महाराजांचं कीर्तन थांबतं.
हं.
महाराजांचं कीर्तन थांबलं, महाराजांनी ते टाळ वगैरे ते व्यवस्थित ठेवले आणि हातात लगेच झाडू घेतला, लगेच झाडू घेतला आणि गावात असं चालले, गावात आलो आणि तिथं ते झाडू गाव लोटायला लागले.
झाडू घेतला. हं. हं.
जे उत्सुकता होती आम्हाला बघायची ती ती आम्हाला बघायला मिळाली. संत गाडगे महाराज एवढे आणि ते अशा प्रकारचे हे काम करतात.
काम करतात.
आणि मग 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 मलाही असं वाटलं की आपणही झाडावं, पण झाडू कुठला आणायचा? म्हणून मी गेलो गाडगे महाराजांच्याकडे, मी त्यांच्या पाया पडलो आणि मी घेऊ जरा जरा घेऊ का, मी लोटू जरा असं म्हणजे माझ्याकडे त्यांनी बघितलं, बरं म्हणाले ठीक आहे, बरं तुला इच्छा आहे का बाळ, मनापासून आहे?
हं.
हो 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 असं म्हणाले. आणि मग ते झाडू दिला. मग मी झाडायला लागलो. झाडायला लागल्यावर झाडू जरा झाडू झाडत गेल्यानंतर सगळं गाडगे महाराजांनी माझ्या हाताला मग खाली म्हणलं थांब थांब बापू तो आता थांब मी घेतो. आणि मग त्याने स्वतः झाडू घेतला, त्यांनी माझ्या पाठीवरून हात मारला आणि असं बाबा घेतात नाही तशा प्रकारचं असं असं घेतलं आणि म्हणाले वा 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 वा, छान लोटतोस हं बाळ, छान छान, असंच वागायचं हं इथून पुढं. असं असं गाडगे महाराज
गाडगे बाबा, क्या बात है.
गाडबंद लिहून आणायला सांगितला होता गाडगे महाराजांच्यावर.
हं.
मग मी सकाळी आल्यावर संत गाडगे महाराजांच्यावर निबंध लिहिला. तो असं शाळेत गेलो. शाळेत गेल्यानंतर तो शिक्षकांनी वाचून बघितला, तर त्याला इतका आवडला, तो फार फार आवडला. त्याने त्याच वेळी तो लोकांना, विद्यार्थ्यांना पटांगणात प्रार्थनेच्या वेळी वाचून दाखवला.
बर.
इतका तो मुलांना आवडला आणि त्या शिक्षकांनाही आवडला होता.
हं.
आणि मग तो निबंध त्यांनीच नाही तर ज्यावेळेस शिक्षणाधिकारी शाळेत शाळा तपासायला आले त्यावेळी त्यांना हे शिक्षकांनी दाखवला, आमचा शाळेतला मुलगा कसा हा निबंध लिहितो बघा.
निबंध देतो.
आणि मग ते त्यांनी बघितलं, त्यावेळी म्हणलं, अरे वा, छान आहे, जरा माझ्याकडे द्या म्हणले. त्यांनी मग आपल्याकडे घेतला निबंध आणि तो जिथे शाळा तपासायला जात तिथं ते वाचून दाखवायचं.
बर.
हीच प्रेरणा,
हीच प्रेरणा तुमच्या जीवनातली पुढे.
संत गाडगे महाराजांचा झाडू माझ्या हातातली लेखणी झाली,
क्या बात है, क्या बात है.
माझ्या हातातली लेखणी झाली.
हम्म हम्म हम्म.
आणि मग माझं लिहिणं सुरू झालं. ते सुरू झालं.
आणि आता 100रावं पुस्तक आता कधी पब्लिश कर?
आता 100रावं पुस्तक आता प्रसिद्ध होत आहे.
आणि तुम्हाला महाराष्ट्र शासनाचे किती पुरस्कार मिळाले?
महाराष्ट्र शासनाचे मला 15 पुरस्कार मिळाले.
15 पुरस्कार मिळाले.
इतके इतके कोणाला फारसे मिळत नाहीत.
बरोबर की. आणि पहिले जे मुख्यमंत्री होते यशवंतरावजी चव्हाण यांच्याबरोबर राहण्याचा योग आला का तुम्हाला?
आणि हो, आला आला आला.
ते कुठं आला?
फार फार जवळचा संबंध होता. चिखली बत्तीस शिराळा म्हणून गाव आहे, तिथे नाईक घराणं आहे.
हा,
त्या नाईक घराण्याचे आणि त्या यशवंतराव चव्हाण साहेबांचे फार संबंध होते.
बरोबर. बरं.
मी त्यावेळी नाईक घराण्याच्या इथे शिकायला होतो आणि चव्हाण साहेब मग ते तिकडे यायचे, चिखलीला तिकडे यायचे.
बर. हम्म.
मग त्यातून मग ते त्यांचा परिचय झाला, त्यांना माझी आवड निर्माण झाली. मी पुस्तकं लिहितो हे आवडल्या म्हटल्यावर फारच आवड झाली आणि त्याने माझं कौतुक केलं आणि काय यांना दिल्लीला पाठवून द्या, त्या चिखलीकर मंडळींना म्हणाले, त्यावर पाठवून द्या, दिल्लीला पाठवून द्या.
हम्म. दिल्लीला. बर.
मग त्यांनी मग दिलं पाठवून मला. मग अर्धा दिवस मी दिल्लीत होतो.
बर बर बर.
दिल्लीत.
मला एक सांगा, तुमचा हातच झाला आता 100 पुस्तकं लिहिलीत, 15 महाराष्ट्र शासनाचे गौरव पुरस्कार झालेत, वय वर्ष 90 आहे, तुम्ही अजून सुद्धा या 90 वर्षी लिहिताय, बरोबर?
होय होय होय.
मग तुम्ही लिहित असताना तुम्हाला अजून सुद्धा असं लिहिताना थकवा जाणवत नाही का? 90 वर्ष वय आहे तुमचं.
थकवा झालं नाही, एवढं स्फूर्ती येते.
कसं काय आहे?
आता माझं वय 90, अजून मी लिहितोय 90व्या वर्षी. आत्ता मी दिवसभर इथे लिहित बसतो. चष्मा नसतो, चष्मा नाही, काही नाही.
चष्मा नाही? बर.
दिवसभर लिहित बसतो, वाचत बसतो. नजर चांगली आहे आणि दात चांगले आहेत,
बर.
सगळं व्यवस्थित आहे.
आणि खानपान कसं असतं तुमचं आता?
माझं अत्यंत साधं पण निर्मूल, नियमितपणे साधं पण नियमितपणे मी खात असतो.
साधं जेवण.
मला अन्य कशा प्रकारची गोळी आहे म्हणून ते तिच्या पाठीमागं लागावं असं नाही आहे.
नाही आहे.
साधं सोपं परंतु आपल्याला तराने देणारे अशा प्रकारचं जीवन असतं.
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा प्रभाव तुमच्यावर आहे का?
हो, त्यांचा तसा प्रभाव आहे माझ्यावर.
तुमच्या लेखणीमध्ये ते तुम्हाला कधी असं वाटतं का की त्यांचा उल्लेख करावा लागतो तुम्हाला?
त्याचं हो हो, करावा लागतो. कारण काय झालं, छत्रपती आमचं मूळ घराणं जे आहे नलगे घराणे, ते नलगे घराणे हे पुण्याच्या बाजूला मुळात होतं.
हम्म. हम्म.
नंतर ते शिवाजी महाराजांच्या बरोबर इकडं आले.
हम्म.
ते बेळसगाव रायाजी नलगे, रायाजी नलगे हे आमचे पूर्वज छत्रपती शिवाजी महाराजांचे एक सरदार होते.
नलगे. बर. हम्म. बर.
ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी ते पुण्यामध्ये होतेच.
बर.
एवढंच नाही तर शिवाजी महाराज ज्यावेळी राज्याभिषेक झाला आणि दक्षिण जिंकायला निघाले त्यावेळी रायाजी नलगेना त्यांनी घेतलं.
हम्म. बरोबर. बरोबर, दक्षिण दिग्विजयाला निघाल.
दिग्विजयाला रायाजी नलगेना घेतलं आणि मग ते बरोबर घेऊन गेले जिंकत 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 तंजावरपर्यंत जिंकत जिंकत मध्ये मग श्रीशैल पर्वत लागतो, श्रीशैल त्यांच्या मार्गावर हा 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 तिथंपर्यंत चालत आले पुण्याहून आणि तिथं मुक्काम केला.
हम्म. बर बरोबर. श्रीशैल्य पर्वत, कोगनोळीच्या तिथं श्रीशैल्य पर्वत आहे तो.
त्यावेळी रायाजी नलगे त्यांच्याबरोबर होते आणि त्यावेळी शिवाजी महाराजांना कसली तरी अशी एक वेगळी धार्मिक अशी एक उर्मी प्राप्त झाली
बरोबर. त्या त्या डोंगरावरती.
त्या डोंगरावर आणि उपरती व्हायला लागले काही काही. आणि ते म्हणाले की मला हे राज्य नको, मला काहीच नको, मला हे दुसरे असं काही करण्याची गरज नाही वगैरे, अशा प्रकारे आध्यात्मिक स्वरूपामध्ये ते जायला लागले शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज ही पहिल्यांदा ऐकतोय. बर बर.
हो, बेचैन झालेले पाहिले रायाजी नलगे आणि इतर सरदारांनी आणि त्यांनी समजावून छत्रपती शिवाजी महाराजांना की साहेब असं काही नाही आहे, हे चांगलं आहे, हे सगळेच असं करतात, तुम्हीच असं करता असं नाही, तर तुम्ही मनात काय आणू नका, आपला जो मार्ग आहे तो आपण पूर्ण करूया असं म्हणून खूप खूप समजावलं.
हम्म. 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 हम्म.
आणि मग सकाळी शिवाजी महाराज तयार झाले.
बर.
नाहीतर शिवाजी महाराज अध्यापक परावृत्त झाले असते आणि अध्यात्मामध्ये असते तर महाराष्ट्र हा कसा दिसला असता हे सांगता येत नव्हतं.
बरोबर की.
त्यावेळी रायाजी नलगे यांनी शिवाजी महाराजांना समजावलं होतं.
बरोबर बरोबर.
त्यामध्ये ते होतं एवढे.
बर, मला एक सांगा, हे सगळं झालं, तुम्हाला मोठमोठ्या कोणकोणत्या व्यक्तीच्या सानिध्यात राहण्याचा योग आला? पु ल देशपांडे वगैरे, आचार्य अत्रे वगैरे?
हो, सगळे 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 महाराष्ट्रातील जे होते ना ते सगळे माझ्या परिचयाचे होते.
आचार्य अत्रे वगैरे होते का?
आचार्य अत्रे होते, पु ल देशपांडे होते, कुसुमाग्रज होते, नंतर पाडगावकर होते, गदी माळुकर होते, नंतर व्यंकटेश माळुकर होते,
पाडगावकर. बर. लता दिदींना बघण्याचा.
अण्णाभाऊ साठे होते, शंकरराव खरात होते.
क्या बात है. बर.
त्या काळातले जे सगळे मोठे लोक होते ते सगळे माझ्या परिचयाचे होते.
क्या बात है, क्या बात है.
सगळे.
मला एक सांगा, हे सगळं झालं, फिल्म सिटीमध्ये पिक्चर क्षेत्रामध्ये पण तुम्ही काम केलंय. तुमचे किती पिक्चर हे झाले? पहिला पिक्चर कोणता?
पिक्चर काय झालं, आता मी लिहितोय.
बरोबर.
त्या काळामध्ये ही भावना आपण लिहितोय आणि त्यावेळी जे हे असत फिल्म मेकर असत, फिल्म मेकर असत, ते पुस्तकं वाचायचे लेखकांची आणि त्याच्यावरून विषय घ्यायचे आणि पिक्चर काढायचे.
हा, फिल्म मेकर. बरोबर. पिक्चर.
त्याप्रमाणे अर्थातच ते हे झालं, असं पुस्तक अंगाई माझं प्रसिद्ध झालं आणि ते लोकांना फार पुस्तक आवडलं.
बर. अंगाई पुस्तक.
अंगाई पुस्तक.
हे किती साली?
हे 1967-68.
67 साली. बर.
67-68ला ते सिनेमावाल्यांनी वाचलं आणि एक तिघा चौघांना वाटलं की याच्यावर चित्रपट आपण काढला पाहिजे आणि म्हणून मला भेटले.
काढला पाहिजे.
निरनिराळे निर्माते होते ते.
बर.
ते प्रत्येकजण भेटला, मामाला काय हे द्या, चित्रपट काढायला परवानगी द्या, असं द्या. असे तिघे चौघे मुंबईहून भेडसगावपर्यंत आले होते
बर बर.
मला भेटायला आणि त्याचे मला आम्हाला परवानगी द्या म्हणून.
बर. बर. मग तुम्हाला काय मानधन मिळालं?
मग हे असं मानधन नाही की मी स्वतःच काढला पिक्चर.
स्वतः काढला?
स्वतः काढला मी पिक्चर.
बर बर.
गरिबी असताना, सगळं असताना त्यांनी चित्रपट काढतो असे ते म्हणाले. त्या तरी मी म्हणले दुसऱ्यांना कशाला हे करायला लावायचं, आपणच काढायचा. आणि मग त्या काळामध्ये थोडंफार कर्ज मिळत होतं, ते घेतलं आणि अंगाई चित्रपट मी काढला, स्वतः काढला.
हिरो कोण कोण त्यात वापरले तुम्ही?
त्याच्यामध्ये चंद्रकांत होते, सूर्यकांत होते, चित्तरंजन कोल्हटकर होते, उमा होती.
चंद्रकांत सूर्यकांत म्हणजे तिथपर्यंत पोहोचला कसं काय तुम्ही एवढं की तुम्ही पिक्चर काढायला आणि तुमच्या संग ती आलीत कशी काय, तयार कशी काय झाली? त्यावेळी मोठी लोक ना ती.
मोठे मोठे लोक, मी लहानच.
होय, मग तरी हा.
ते काय लहान मुलगा काढतोय म्हटल्यानंतर ते तयार झाले.
तयार झाले.
हो, पुस्तक प्रसिद्ध झाले होते ना माझे 2-3 आणि बक्षिसे मिळाली होती, त्यामुळे त्यांना ते मान्य करावं लागलं.
हा. बरोबर. हम्म हम्म. मग सूर्यकांतचा काय अनुभव तुमच्या सांगण्यात राहिल्याचा, चंद्रकांत सूर्यकांतचा अनुभव काय वाटला? एक चांगले महान कलाकार होते ते.
हे महान कलाकार, फार महान आणि व्यक्तिमत्व म्हणजे फार सालस होते, सालस होते, अगद्या भूमिकेशी समरस होणारे होते.
आणि ते कशी व्यक्तिमत्व कसे होते? चालत होते. बर.
आम्हाला आपण मला अमुक पाहिजे तमुक पाहिजे अशा प्रकारची कोणतीही घाई करत नसत.
नसायचे
नाही नाही, काही तो जेवण वेळेवर असो नसो, काम करणं हे महत्त्वाचं असं ते मानायचे. आणि खरे ते कलेला अगदी झुकून दिलेले असे लोक होते ते.
लोक.
बरोबर. मला एक सांगा, त्यावेळीची पिढी आणि आताची पिढी, ह्या पिढीमध्ये काय फरक जाणवतो? आताची मुलं आहेत आणि त्यावेळीची तुमच्या वेळची मुलं, यात काय फरक जाणवतो?
त्यावेळची मुलं जिद्दी होती.
बर.
मुलं जिद्दी होती, प्रामाणिक होती, काही करावं अशा प्रकारचं त्यांना काय वाटायचं आणि वाटायचं.
नाही. हा.
आणि परंतु परिस्थितीमध्ये आडवी यायची, परंतु तरीसुद्धा पूर्वीची मुलं ते झुंजत असायचे, त्या परिस्थितीशी झुंजत असायचे आणि जे आपल्याला काय करायचं ते करून घेण्याचा प्रयत्न करायचे.
बरोबर. करायचे. आणि आत्ताची मुलं?
आणि आताची मुलं आपण पाहतोच आहोत. आता समाज कसा झालेला आहे, समाजामध्ये काय राहिलेलं आहे, समाजामध्ये इतके विचित्र आता सध्या चाललेलं आहे की नकोच वाटावं असं सर्वसामान्य माणसाला वाटावं अशा प्रकारची परिस्थिती आज झालेली आहे. आणि त्यामुळे सगळी परिस्थिती अवघड झाल्यामुळे आता ती प्रगती आपल्याला माणुसकीच्या दृष्टीने म्हणावी तशी राहिलेली नाही.
बरोबर बरोबर. मला एक सांगा, नवीन पिढीला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता? आताच्या नवीन पिढीला काय करायला पाहिजे म्हणजे त्यांच्यात एक चांगली प्रगल्भता येईल? एक साहित्यिक म्हणून, एक लेखक म्हणून तुम्ही नवीन पिढीला एक संदेश द्या.
हो हो हो. नाही, नवीन पिढीनं हे चांगलं घडवण्यासाठी पालकांनी हे केलं पाहिजे, आपलं लक्ष दिलं पाहिजे, आपल्या आयुष्यातील काही क्षण त्यांच्यासाठी काही घालवले पाहिजेत आणि त्यांना जो मार्ग त्यांना द्यायचा जीवनामध्ये चालण्याचा तो अर्थात त्यांना दाखवला पाहिजे मुलांना.
लक्ष दिलं पाहिजे पालकांनी. बरोबर
असं मुलं हे पाहिजे. आणि मुलांनीसुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की मी आता शिकतो आहे, माझं शिकणं हे कोणासाठी आहे, हे समाजासाठी आहे, घरासाठी आहे, शेजाऱ्यापाजाऱ्यासाठी आहे का कुणासाठी आहे, कोणत्या समाजासाठी आहे, याचा विचार करावा आणि आपल्या आईबापांना सांभाळावं, आपलं समाज सांभाळावा आणि एकूणच संपूर्ण विश्व हे मानवजातीला सामोरं जाणारं अत्यंत ज्याला करुणामय असावं वाटतं ते तशा प्रकारचं असलं पाहिजे.
बरोबर. आज नलगे सरांनी एक अप्रतिम अशी मुलाखत दिली आणि नवीन पिढीला एक चांगला संदेश दिला, कटू गोष्टी पण सांगितल्या आणि आनंददायी पण गोष्टी सांगितल्या. त्यांना मोठमोठ्या व्यक्तींचं सानिध्य लाभलं, त्या लोकांची ऊर्जा घेऊन त्यांनी पुस्तकाची शंभरी गाठलेली आहे आणि वयाच्या शंभरीकडे वाटचाल करत आहे. एक अप्रतिम असं शांत आणि निरागस व्यक्तिमत्व जर कोण असेल तर नामदेव नलगे साहेब, यांनी 6 पिक्चर काढलेत. ह्यांना चंद्रकुमार म्हणून सुद्धा संबोधलं जातं. असे नलगे सरांच्या जवळ आलो आणि त्यांनी नवीन पिढीला चांगला संदेश दिला आणि त्यातल्या त्यात लोकांनी कसं वागावं यांच्या जीवनातील अनुभव यांनी सांगितलेत. तर सर्वांना एक चांगलं विचार ऐकायला मिळतील एवढंच मी सांगतो आणि मी इथे थांबतो. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.